सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. नमस्कार, आपण आता आहोत सप्तशृंगी गड येथे आणि सप्तशृंगी गडावरचा जर इतिहास आपण बघितला तर 108 कुंड आहे या गडावरती. आणि गडावरती आता आपण ज्या कुंडावरती उभा आहे शिवालय तीर्थकुंड आहे. रडकुंडीच्या पायवाटेने ज्यावेळेस भाविक इथे गडावरती येत असतो, भाविक गडावरती आल्यानंतर या शिवालय कुंडामध्ये हातपाय धुवत असतो. आणि असं मानलं जातं की ज्यावेळेस देवी आली होती तर देवीने सुद्धा इथे हातपाय धुतल्याचा इथं उल्लेख आहे. खरं सांगायचं इथला इतिहास खूप मोठा आहे. शिवालय कुंडामध्ये आपण हातपाय धुवायचे, त्याच्यानंतर पहिल्या पायरीला आपण ज्यावेळेस जातो तिथं म्हसोबाचं दर्शन घ्यायचं, त्याच्यानंतर रामटप्प्यावर तुम्हाला रामाचं दर्शन होतं आणि मग आई भगवतीचं दर्शन होतं. अशा या शिवालय कुंडाचा आपण इतिहास बघितला, ते प्राचीन कुंड आहे आणि अहिल्याबाई होळकरांच्या काळात हे सर्व कुंड आहे. याच कुंडाच्या शिवालय तीर्थाच्या बाजूला सिद्धेश्वर मंदिर आहे. त्या सिद्धेश्वर मंदिराची सुद्धा रचना बघा, हे सगळं प्राचीन आहे. आणि शिवालय कुंडावरती ज्यावेळेस आपण येतो तर तुम्हाला इथं वेगवेगळ्या प्रकारचे इतिहास आपल्याला बघायला मिळतात. जसं आता शीतकडा आहे, त्याचा पण तुम्हाला इतिहास सांगतो. आणि त्याच्यानंतर आपल्याकडं जे आहे मार्कंड ऋषी आहे, तर या शिवालय कुंडामध्ये आपण आल्यानंतर इथं खूप मनप्रसन्न वातावरण होतं. इथं आल्यानंतर या शिवालय कुंडावरती सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टच्या वतीने इथे तुम्हाला कपडे बदलण्यासाठी इथं व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर इथं टॉयलेट बाथरूम आहे, इथं सर्व प्रकारची व्यवस्था आहे आणि अतिशय सुंदर असं नियोजन या सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टने केलेलं आहे. प्राचीन कुंड आहे, ते जतन केले पाहिजे. प्राचीन कुंडाचा वारसा हा ठेवा आपल्याला जपला गेला पाहिजे, ही संस्कृती जपली गेली पाहिजे. अशाच आपण एका पुढच्या कुंडाची माहिती, तांबूल तीर्थ असेल, त्याच्यानंतर काजल तीर्थ असेल. जसं तांबूल तीर्थाचं सांगतो की आई भगवतीने जो विडा होता तो विडा बाजूला ठेवला आणि त्या पाण्याचा कलर बदलला, असे एक तांबूल तीर्थाचा इतिहास आहे. त्याच्यानंतर काजल तीर्थामध्ये आई भगवतीने तोंड धुतलं आणि ते काजळाचं पाणी होतं म्हणून ते काजल तीर्थ झालं. असे हे सर्व 108 कुंड आहेत या गडावरती. धन्यवाद.